इकडे बस, इथं कमराला बसायचं.
काकाला काकाला
नीट बस, नीट बस.
वर बस.
मावशी, कसा आहे माझा अमिताभ बच्चन?
बर.
नीट बस, नाही तर कचा कचा तुडवील बघ आता. कसा आहे माझा शाहरुख खान? कसा बाबळीच्या खोडा बसल्याने बसलाय, जणू का छोट्या हातीत बसलाय.
नीट बस, नीट बस की.
नीट बस, नीट बस, आई सकाट लुगडं फिडशील बघ. नीट बस, नीट बस, नीट बस, नीट बस. थांब, देते तुला ममपेला देते. थांब जरा, थांब थांब जरा, थांब थोडा वेळ, थोडा वेळ, थोडा वेळ, थोडा वेळ जरा. नीट बस, नीट बस, नीट बस, नीट बस. लय कलमा करू नको. नीट बस, नीट बस. कसा बाबळीच्या खोडावर बसल्या आणि बसलाय, जणू का छोट्या हातीत बसलाय. काय खाल्लंय, मुलकाचा जड लागतोय. मावशी, असा का दिसतोय माहितीये का?
कसा?
ओ मावशी, ही असा का दिसतोय माहितीये का?
हा.
ह्याला झालाय चिकन गुनिया. हे जो हे जो वय विचारलं नाही, आता शिक्षावा महिना झालाय.
बर, किती आहे बरं वय त्याचं? हा हा
आव ए आव, अजून हे तर दुधाचं दात सुद्धा उगावला नाही. लय काय मावशी, अजून हे तर बारस सुद्धा घातलं नाही. नीट बस, नाही तर कसा कसा चोडील बघ. तिकडं मावशीला टाटा कर, टाटा कर की कर टाटा. हा हा, तिकडं मामा, तिकडं मामाला टाटा कर, टाटा कर. पप्पाला टाटा कर, पप्पाला. पप्पा बघ की कसा गाला त्या गेल्यात खुद खुद असतोय. त्याला बी बरं वाटतंय नाही बाई लोड शेडिंग वाढवल्यालं. नीट बस बघ, नीट बस. मावशी, हे तर बारस करती राहील तर ठीक, नाही तर सरळ त्याच्या पप्पाकडे देते.
हा कर के बारस बारस करा त्याचं.
पिंट्या, ए पिंट्या, तुला मम प्यायचा का मम? आ <laughs> ए पिंट्या, तुला मम प्यायचा का? नको म्हणतोय. नाही यार, तुला पाजलं असतं पण कालच आटली यार मी. नीट बस, नीट बस, नीट बस, लय हलू नको जरा, नीट बस. मावशी सगळे तर बारसं गारून गेलती.
हा घ्या बारस करून
बाळा रडता राहीना कसं गयाला कळना, बाळ रडता राहीना कसं गयाला कळना, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा,
झोपी घाला या झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घाला या यशोदा बाळाला हलवी पाळणा,
झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा,
झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा.
नीट बसा.
झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा.
नाना परी समजाविते मागील ती खाया देते.
नाना परवी समजावे ते मागील ते खाया देते.
नाना परी समजाविते मागील ती खाया देते.
नाना परी समजावे ते मागील ते खाया देते.
तो पटोन निजविते हलविते पाळणा.
थोपटून निजविते हलविते पाळणा.
तो पटोन निजविते हलविते पाळणा.
थोपटून निजविते हलविते पाळणा.
बाळ खेळायाची निघून गेली वेळना, कृष्ण खेळायाची निघून गेली वेळना. झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा. झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा.
झोपी घाला या बाळाला हलवी यशोदा पाळणा. झोपी घाला या बाळाला हलवी यशोदा पाळणा.
झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा. झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा.
झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा. झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा.
नाना परी घेतो छंद रडतसे स्पुंद स्पुंद.
नाना परी घेतो छंद रडत असे स्पुंद स्पुंद.
नेत्रा वाटे वाती बुंद याचा डोळा लागेना.
पाते वादे बंद कसा डोळा लागेना.
पोटी धरोनी यादम सर्वांगी सुटला घाम. एका जनार्दनी प्रेम यशोदेची माईना.
पोटी ध
बाळा खेळायाची निघून गेली वेळना. कृष्ण खेळायाची निघून गेली वेळना. आ, झोपी घाला या बाळाला यशोदा हल.
हलवी पाळणा. झोपी घाला या बाळाला हलवी यशोदा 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 पाळणा.
जा जाऊन पी बापाला. <laughs> किरडीवाला गुणाने बी पेन आहे हो मावशी. किरडीवाला गुणाने बी पेन आहे हो मावशी.
बर
आतल्या आत कचा कचा चावतोय अहो. काय सांगायचं, ह्यो पोरगा नवरदेव हितच सोडते.
हा बर बर हा
ह्यो पोरगा आणि नवरदेव हितच सोडते. उद्या सरळ पाचोड तुळजापूर गाडी धरते. त्या आई भवानीकडे जाते, त्या आई जगदंबा मातेला नवस करते.
बर.
आई जगदंबा माते तो माझ्या नवसाला पाव. ही जगदंबा माता छत्रपती शिवरायांना पावली ती जगदंबा माता तुम्हा मला पावेल त्या आईचा जोगवा. आम्ही कार्यक्रमाच्या माध्यमातून सादर करत आहोत. आयाबायांनो आयाबायांनो, आई पहिल्यांदा तुमच्या पा मोरमा गावात आली.
बरोबर <laughs> बर. आदरणीय आमचे बिडवे सर यांच्याकडून साडी घेण्यासाठी एक एका एक एकशे एक रुपयाला धन्यवाद. मंडळ तुमच्या ऋणात राहील. आयाबायानो, आई प्र- पहिल्यांदा तुमच्या बोरमा गावात आली. प्रत्येकाने जोगा वाढायचा असेल तर वाढा, नसेल तर सक्ती नाही. नसेल मावशी शेजारणीकडनं ओसना घेऊन वाढायचा, पण जोगा वाढायचा. महिला मंडळ जर परडी जोगा वाढला नाही उद्या डोक्यात वा होतेले. हा ना, पुरुष मंडळी तुम्ही जर वाढला नाही उद्या सकाळ सुटीच नाही. आई राधा
उधे उधे
अनादि निर्गुण बोलली माय भवानी
भवानी
मोहमाईसा सुरमर्दाना गोणी त्रिविध तापाची करावया झाडणी भक्ता लागी पावची निर्वाण.
लागोनी धाडणी निर्वाणी.
आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागेना,
आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागेना,
आईचा जोगवा मागे न,
आईचा जोगवा मागेना, आईचा जोगवा मागेना,
आईचा जोगवा मागे न, आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागेना,
आईचा जोगवा जोगवा मागे.
आईचा जोगवा जोगवा मागेना.
दैत सारवणी माळ मी घालीन,
दैत सारणी माळ मी घालिना,
हाती बोधाचा झेंडा मी घेईन,
हाती बोधाचा झेंडा मी घेईना.
केदरई तवारीची दाईन.
ओ आईचा जोगवा आईचा जोगवा जोगवा मागेना,
आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागेना,
आईचा जोगवा मागे न,
आईचा जोगवा मागेना, आईचा जोगवा मागेना,
आईचा जोगवा मागे न, आईचा जोगवा जोगवा मागे.
आईचा जोगवा जोगवा मागेना, आईचा जोगवा मागेना, आईचा जोगवा मागेना,
या गावचे प्रथम सरपंच, प्रथम नागरिक तथा सरपंच साहेब आमचे दिनकर मापारे यांच्याकडून या चालू कार्यक्रमासाठी पाचशे रुपयाला धन्यवाद. मंडळ तुमच्या ऋणात राहील. सरपंच साहेबासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. नवविधा भक्तीच्या करी नवरात्रा, पोटी निराकार मागण ज्ञानपुत्रा, दंभ सासऱ्या सांडी नको पात्रा, करधरीण सद्भावे मुद्रा. आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागेना,
आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागेना,
आईचा जोगवा मागे न,
आईचा जोगवा मागेना, आईचा जोगवा मागेना,
आईचा जोगवा मागे न, आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागेना,
आईचा जोगवा जोगवा मागे.
आईचा जोगवा जोगवा मागेना.
आई राधा
उधे उधे.
पूर्ण बोधाची भरिणमी परडी, आशा तृष्णेच्या पाडी नरडी, मनोविकार करीन कुरवंडी, अमृतरसाची भरिणमी दुरडी. आईचा जोगवा जोगवा मागे
आईचा जोगवा जोगवा मागेना.
च्या नोटा टाकू लागली.
लाईट आले देवा.
इकडं लाडक्या बहिणीचा हप्ता मिळून परडी मोकळीच राहिली. आई राजा बघून घे,
आईचा जोगवा जोगवा मागेना. आईचा जोगवा मागेना.
आईचा जोगवा मागे न,
आईचा जोगवा मागेना.
आईचा जोगवा जोगवा मागे.
आईचा जोगवा जोगवा मागेना.
आई राजा
उधे उधे.
आई पाचाचं पन्नास होऊ दे, भक्ताचं कल्याण होऊ दे, सगळ्या भक्त मंडळीला मरेपर्यंत जगू दे. आईचा जोगवा मागून ठेविला, आईचा जोगवा मागून ठेविला, जाऊनी नवस महाद्वारी फेडिला, एका जनार्दनी एकपणे देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागेना.
आईचा जोगवा जोगवा मागे.
आईचा जोगवा जोगवा मागेना.
द्वैत सारोनी माळ मी घालीन,
दैत सारणी माळ मी घालिना.
हाती बोधाचा झेंडा मी घेईन,
हाती बोधाचा झेंडा मी घेईना.
भेदरहित वारीची दागिन. आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागेना.
आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागेना.
आईचा जोगवा मागे न, आईचा जोगवा मागे न, आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा मागेना. आईचा जोगवा मागेना. आईचा जोगवा जोगवा मागेना.
आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागेना.
आईचा जोगवा जोगवा मागे.
आईचा जोगवा जोगवा मागेना.
आई राजा
उधे उधे.
मोठी मोठी घर हुडक, तिकडं कशाला बारक्या घरात शिरतोय, ये इकडं.
आईसा जोगवा मागून ठेविला, जावणी नव समाजवारी फेडिला. एका जनार्दनी एकपणे देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागेना,
आईचा जोगवा जोगवा मागे.
आईचा जोगवा जोगवा मागेना,
द्वैत सारवणी माळ मी घालीन,
द्वैत सारणी माळ मी घालिना,
हाती बोधाचा झेंडा मी घेईन.
हाती बोधाचा झेंडा मी घेईना.
बेदरईत वारीची जागीन.
आईचा जोगवा जोगवा मागेना, आईचा जोगवा जोगवा मागेना, आईचा जोगवा मागेना, आईचा जोगवा मागेना, आईचा जोगवा जोगवा मागेना. आई राजा उधे उधे. गवळण घ्या.